त्र्यंबकेश्वर तालुक्यातील बेझे येथे चैत्र पौर्णिमा निमित्तानं शिलाई देवी यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. स्वयंभू शिलाई देवीचे मंदिर गोदावरी धरण प्रकल्प निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे. तसेच नवसाला पावणारी देवी अशी या देवीची ख्याती आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातून तसेच लांब लांबून नागरिक या देवीला दर्शनासाठी तसेच नवस फेडण्यासाठी येत असतात. चैत्र उत्सवाअंतर्गत सकाळी देवीच्या मुखवट्याची गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. देवीची पूजा आणि होम हवन करण्यात आले. सायंकाळी देवीची पालखी काढण्यात आली आणि रात्री मनोरंजनाचे कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित बेझे ग्रामपंचायतीतील सर्व पदाधिकारी आणि सर्व नागरिक कार्यक्रम यशस्वीतेसाठी मोलाचं सहकार्य लाभले.
हनुमान जयंती या ठिकाणी पूर्ण देशात परदेशात साजरी होती आणि मोठ्या उत्साहाने या ठिकाणी प्रत्येक खेड्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी हनुमानाचं मंदिर आहे त्या ठिकाणी आजची मोठं या ठिकाणी मी सकाळपासून गिरनारपासून बघितलं, पूर्ण भाविक या ठिकाणी ज्या ज्या गावामध्ये मंदिर आहे तिथं जयंती साजरी करताय, ज्या ठिकाणी स्थळ आहे त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात उत्साह साजरी होते. आणि या ठिकाणी आज ज्याच्याला आल्यानंतर इथं शिलाई मातेचं या ठिकाणी मोठ्या उत्साहानं या ठिकाणी दिंडी मिरवणूक या ठिकाणी सुरू आहे. आणि या कार्यक्रमाला उपस्थित आपले बेजा गावचे सरपंच आमचे कैलासभाऊ पोटिंदे, माजी माजी सरपंच सुरेशभाऊ या ठिकाणी चव्हाण, कैलासभाऊ चव्हाण, लोंढे साहेब, म्हणजे दुसरे
अशोक चव्हाण.
अशोक चव्हाण आणि सगळेच कैलास सर्वच आहे उपस्थित आहे. आपल्या पोलीस पाटील, मदती आपले माजी सरपंच सर्व उपस्थित आहे. परंतु ह्या ठिकाणी खरोखर एवढं मोठं जागृत स्थान असून असं ट्रस्ट या ठिकाणी आहे, पण पाहिजे तसा शासनाकडून या ठिकाणी विकास होत नाही. अनेक ठिकाणी मी आपण पंढरपूर जात असतो, काही ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात शासन निधी देते, पण एवढं जागृत स्थान असताना सुद्धा या ठिकाणी निधी अपुरी पडते. पण आचारसंहितेमुळे मला या ठिकाणी काही बोलण्याचे बंधन आहे. परंतु आचारसंहिता झाल्यानंतर येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये नक्कीच या विधानसभेचा मतदारसंघाचा आमदार म्हणून जे काही सिंहस्थमध्ये आता काही जी कमिटी साजरी स्थापन होईल पालकमंत्र्याच्या माध्यमातून, खासदार जे काही निवडून त्यांच्या माध्यमातून, त्याच्यामध्ये सदस्य म्हणून मी पण राहील. आणि मी एक विनंती करणार आहे की ज्या ज्या ठिकाणी पर्यटन स्थळ आहे अशा गावच्या सरपंचांना त्यांना सदस्य म्हणून घ्यावा, कारण का त्या ठिकाणी काही सोयीसुविधा या ठिकाणी यात्रा करून मोठ्या प्रमाणात वर्षभर चालू असतात. पौर्णिमाला असेल, एकादशीला असेल, सगळ्या पद्धतीनं त्र्यंबकेश्वरला जोही कोणी वारकरी भाविक जातो तो या ठिकाणी बेजाच्या देवीचं दर्शन घ्यायला येतो, नंतर वणीला जातो वणीच्या देवीसाठी. तर या देवीच्या माध्यमातून जे काही जागृत देवस्थान आहे या देवस्थानाच्या माध्यमातून इकडे चक्रतीर्थ आहे. चक्रतीर्थसुद्धा या ठिकाणी अनेक पहिल्या परवान्या व्हायच्या, परंतु आता बंद झालेले आहेत. ते परवाने चालू करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी आचारसंहितेनंतर प्रयत्न करू, परंतु त्या ठिकाणी सुद्धा सोयीसुविधा होण्यासाठी येणाऱ्या सिंहस्थाच्या कुंभमेळ्यासाठी जे काही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्यांच्या काही भावना आहेत ग्रामपंचायतीवाल्याच्या, त्या भावना ओळखून त्यांच्या काही समस्या आहेत त्या ओळखून या ठिकाणी शौचालयाचं असेल, भक्तिनिवास असेल, अनेक या ठिकाणी जे काही भाविक येतात त्यांना राहण्यासाठी सोय करण्यासाठी या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये शंभर टक्के आम्ही त्याचा समावेश करू. त्याच्या या अगोदरचे काही कामं झालेले आहेत, राहिलेले कामं उर्वरित राहू. आचारसंहितेनंतर जे कोणताही शासन येवो त्या ठिकाणी त्यांना या ठिकाणी काम करण्यासाठी शंभर टक्के आम्ही पाठपुरावा करून जे काही इथं उर्वरित कामं राहिले ते पाठपुरावा करून शंभर टक्के पूर्ण करू, असंच या ठिकाणी आम्ही शासनाला विनंती करू, हेच सांगतो आणि थांबतो.
आज प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये भगवान त्र्यंबक राजाच्या आशीर्वादाने, तसेच संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या आशीर्वादाने, तसेच हनुमंतराय अंजनेरीगड यांच्या कृपा छायाछत्रेखाली गौतमी गोदावरीच्या तटावर श्री शिलाई मंदिर हे वसलेले आहे. आणि श्री शिलाई मंदिराची आजची चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने फार मोठा यात्रा उत्सव भरत असतो. महाराष्ट्रातून, भारतातून लोक या श्री शिलाई देवीच्या यात्रा उत्सवामध्ये सहभागी होतात. तसेच या श्री शिलाई देवीची महती अशी आहे की गुजरात राज्यामधून महिषासूर वदनी नावाचा एक दैत्य होता आणि तो दैत्य देवीला हे करून इकडं पळून जाण्याचा प्रयत्न करीत होता. दावणा नदीच्या तीरावर असलेला दैत्य तिचा त्याचा पाठलाग करत करत श्री शिलाई माता ही बेजे गावापर्यंत आली आणि या बेजे गावामध्येच या मंदिराजवळ तिने त्याचा वध केला. तसेच श्री शिलाई माता देवी ही पाचकळशी क्षत्रिय सोमवंशी समाज मुंबईकर यांची कुलदैवत असल्याने एका या मुंबईकराला दृष्टांत झाला आणि मुंबईकर व बेजे ग्रामस्थांच्या सहकार्याने हे मंदिराचं बांधकाम करण्यात आलं. तसेच श्री शिलाई देवी मंदिर देवी ही नवसाला पावणारी देवी आहे आणि आपली आख्यायिका अशी आहे की वणीची मोठी देवी म्हणून या त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये फेमस आहे आणि दोन नंबरची यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. तसेच श्री शिलाई देवीला वीस भुजा आहे की ज्या कमी शक्तिपीठांमध्ये आहे, असं कमी पाहावयास मिळतं. आणि वणीच्या देवीला देखील अठरा भुजा आहे, तरी त्यामुळे वणीची मोठी बहीण म्हणून इकडं.
त्र्यंबकेश्वर तालुक्यात प्रसिद्ध आहे. तसेच या यात्रा उत्सवा काळामध्ये ज्या भाविक भक्तांनी नवस केलेले असतात ते पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही, अशी सुद्धा भक्तांनी अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे या श्री शिलाई देवी मंदिराचा आमची अपेक्षा आहे की तीर्थक्षेत्राच्या क वर्गामध्ये माननीय आमदार साहेब हिरामनजी खोसकर साहेब कर्तृत्ववान असे आमदार या तालुक्याला लाभले. त्यांनी फार मोठे प्रयत्न करून हे तीर्थक्षेत्र मंजूर केलेलं आहे. तसेच त्यांचे सहकारी जिल्हा जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष संपत नाना सकाळे या दोघांनी प्रयत्न करून श्री शिलाई मंदिर तीर्थक्षेत्रात घेतल्यामुळे आता हा जो आपल्याला विकास पाहावास मिळतो. तरी त्या मानाने आमदार साहेबांनी मग व्यक्त केलं की पाहिजे तसा विकास झालेला नाही. आमचे गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य बाळूभाऊ तुपलोंडे, अशोकजी चव्हाण, राजारामजी चव्हाण, सर्व सहकारी नंदुभाऊ चव्हाण, सर्व सहकारी टीम प्रयत्नशील आहे की आमच्या या श्री शिलाई मंदिराचा, भिकाभाऊ पारदे असतील, श्री शिलाई मंदिराचा विकास झाला पाहिजे, आजूबाजूच्या परिसराचा विकास झाला पाहिजे. आणि तीर्थक्षेत्र व पर्यटन मंजूर असल्यामुळं बेजे चाकूर हे कुंभमेळ्याचं ठिकाण आहे, त्यामुळे त्याला चांगल्या प्रकारची विकास करण्यासाठी संधी आहे आणि नक्कीच आमदार साहेब सुद्धा प्रयत्नशील आहे. तसेच आपल्या या सर्व भाविक भक्तांना विनंती करतो की या बेजे गावी दर्शनाला या आणि दर्शनाचा लाभ घ्या. नक्कीच आपल्या या जे तुम्ही मनातील मनोकामना ज्या केल्या असतील त्या नक्कीच पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय शिलाई माता.
प्रतिनिधी रामदास शीद, maharashtra samachar, Trimbakeshwar, Nashik.